नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज आहे माझ्या म्हणजे माझ्या मिस्टरांच्या आत्याभावाचं लग्न आहे. तर त्याला बघा काय आवड आहे, लहान मुलींची खूप तयारी करायला आवडते त्याला. आणि आज लग्न असल्यामुळे मला पण खूप काम आहेत, सगळ्यांची हेअरस्टाईल वगैरे करायची आहे, त्यामुळे खूप टाईम पण नाही आहे. सगळ्यांची पटापट तयारी करते, नंतर मी माझी पण तयारी करायची आहे अजून. तर आपण सगळेजण लग्नात भेटूया. आणि लग्नामध्ये आम्ही आलो आहे, परंतु एक मोठी गंमतच झाली. आम्ही गेलो, मी गेले आणि लग्न झालेलं होतं. माझ्या नंदन त्या पळाल्या पटकन लग्नाला, पण माझी काहीच तयारी झाली नव्हती. ह्या बघा, त्यांची चांगली हेअरस्टाईल वगैरे केली मी आणि मी मात्र तशीच एक क्लिप लावल्या साधा सरळ आणि आली आहे लग्नाला. तर गावी आलं ना, गावच्यासारखं व्हायलाच लागतं. आणि आणि लग्न झालं त्यामुळे जेवणाच्या पंक्ती लगेच पटापट पडल्या. तर आम्ही सगळे जेवायला आलो आहे. आता मस्त जेवणावर ताव मारणार आहे, पोटभर असं जेवणार आहे, कारण की नंतर रिसेप्शन आहे. तर गावाला कसं इथे हॉल बिल नाही घेत, असं अंगणात जागा असते मोठी फार, तर तिथेच मंडप वगैरे टाकतात आणि लग्न करतात. तर आता तिथे स रिसेप्शनला पण मोठी जागा भेटते मग आपल्याला. आता सगळे जेवत आहेत, तुम्ही पण या जेवायला. लग्न असलं की दोन तीन दिवस जेवणाचंच पंक्ती पडतात. तर जेवण वगैरे आम्ही मस्त असं पोटभर जेवलो आहे. जेवण खूप छान होतं आणि जेवणाला गावच्या खरंच खूप छान असते. आपण बोलतो चुलीवरचं जेवण, पण चुलीपेक्षा आहे ना त्या गावच्या पाण्याला खूप चव असते, त्यामुळे त्या जेवण एकदम रुचकर होतं. आणि हे सगळे आता लोकं येत आहेत प्रेझेंट पॉकेट गिफ्ट वगैरे नवरा नवरीला द्यायला. आणि काय झालं माहिती आहे का, त्यामध्ये ना नवरीची आणि माझी साडी, म्हणजे माझ्या नंदेची पण साडी, तिघींचे चौघींचे, माझ्या सासूची पण साडी एक कलरचीच निघाली. तर ते अचानक असं झालं, ते घडलं, पण कलर सेमच निघाला साड्यांचा आमच्या. तर ती एक मोठी गंमत झाली. आणि लग्न असलं की सगळेजण किती गाजावाजा वगैरे असतो, तर खूप छानच वाटतं. आणि हा आमचा परिवार आहे, म्हणजे माझ्या नंदा वगैरे आहेत आणि त्यांचे मिस्टर आहेत. ही एक माझी नणंद आहे. हो का, आमचे सगळ्यांचे तिघींचे साड्यांचे कलर, अजून माझ्या सासूचा <laughs> साडीचा कलर तुम्हाला दाखवते. ते मस्तच वाटतात सगळे बघा, असं वाटतं मी बहीणच आहे तिची मोठी, एकसारखे कलर आहे साड्यांचे. तर आम्ही सगळे मस्त असे फोटो काढतोय. आणि लग्नामध्ये फोटो नाही काढले तर काय मज्जा, आपली एक तेवढीच आठवण असते जेव्हा नवरा नवरी बघतात फोटो. हे बघा माझे सासू सासरे आहेत, आमची फॅमिलीचा फोटो आम्ही काढला. आणि फोटो काढून झाल्यानंतर मेन जे लग्नामध्ये असतं ते म्हणजे हे रुखवत. रुखवत बघा किती छान आहे, मस्त इथे वाजंत्री बसलेत वाजवत आणि नवरा नवरी बघा किती छान वाटतात, खूपच छान वाटते रुखवत. आणि हे माहिती आहे सुपारीचे ना ब्राह्मण तयार करतात सुपारीपासून. गुरुजी बघा बसले तिथे, मस्त वाटतं. माझ्या लग्नात पण आहे ना असे होते सुपारीचं मी बनवलेलं. आणि हे बघा ना खोबऱ्याच्या वाटीचं ना कासव आहे. आणि हे आपले अलंकार असतात, म्हणजे जे बाईचे कानातले असतात, नथ असते, बांगड्या असतात, त्याचे सगळ्यांची ना माहिती दिली आहे, काय कशासाठी हे घालतात त्याची सगळ्याची माहिती याच्यावर लिहिलेली आहे. आणि इथे एक तुळशीचं वृंदावन आहे, किती छान आहे बघा, त्याच्यावर राधाकृष्णाचा फोटो आहे वृंदावनावर, खूपच मस्त वाटतं. आणि इथे छोटंसं असं घर आहे, परत इथे सात पावलं आहेत, त्या पावलांवर पण लिहिलेलं असतं माहिती कशाबद्दल, एक पहिलं पाऊल कसलं. आणि सगळ्यात आवडणारं म्हणजे मला ही डोली खूप आवडली नवरीची. हे पूर्वी राजे महाराजांच्या काळात ह्या डोल्या असायच्या, आता तसं काय नाही, आता गाड्या असतात. आणि सगळ्यात मन दुखवणारं म्हणजे रडायला येणारे हा चुडा असतो, त्याच्यामध्ये प्रत्येक बांगडीची एक माहिती असते, एक महत्त्व असतं. आणि हा आईचा निरोप घेतानाचा आहे उल्लेख, इतका छान आहे ना ही कविता वाचताना पण खूप छान मन भरून येतं. बरे लग्नाला आपल्या दोन वर्ष होते, पंधरा वर्ष होते, पण आईचा निरोप घेताना अजूनही प्रत्येक मुलीच्या डोळ्यात पाणीच येत असतं, किती आपण वयाने होऊ दे. आणि सगळं मस्त असं फ्रेश होऊन आम्ही लग्नावरून आलो, फ्रेश झालो आणि मी जरा ना बाहेर हवेला बसलेली, कारण की गरम थोडं होत होतं, त्यामुळे बाहेर बसलो. आणि इथे ना एक पक्षी होता, हा बघा इतकं छान आहे ना, इतकं छान, म्हणजे काळा आहे आणि ना चोचीपासून ना सफ सफेद कलर आहे, पण तो जसं ना गाणंच बोलत होता, खूप छान मंजूळ आवाज. त्याच्या ह्या मंजूळ आवाने ना आवाजाने ना मला खूप अशी छान झोप आलेली आणि थंडगार हवा पण येत होती, त्यामुळे मला खूपच छान वाटलं. आणि गावी आलं ना तरच एवढी शांतता, एवढे पक्ष्यांचे आवाज आपल्याला छान ऐकू येतात, ते छान गाणी बोलतात ते ऐकू येतात. खरंच गावचं वातावरण खूपच छान असतं, मला तर खूप आवडतं गावाला. तर हा व्हिडिओ आहे ना माझा दोन दिवसाचा आहे, त्यामुळे हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, मी घराचा व्हिडिओ काढला आहे. तर बघा हे माझं घराचं काम इथपर्यंत झालं आहे, मस्त प्लॅस्टर वगैरे झालं आहे आणि वरती शेड पण टाकलेत मी, कारण की उन्हाळ्यात वगैरे खूप म्हणजे ऊन लागतं ना, मग तिथे उभं राहू नाही शकत आपण टेरेसवर, म्हणून मी शेड टाकलेत. आणि छोटंसं असं माझं घर तयार झालं आहे, अजून तरी लाद्या वगैरे लावायच्यात फ्लोरिंगच्या. तर मी तुम्हाला असं सहज टाकला व्हिडिओ का कुठपर्यंत झालं आहे माझ्या घराचं काम. आणि आपण खरं सांगते, घर आणि लग्न बोलतात ना, करून बघा, ती खरी गोष्ट आहे. आम्ही जेवढं बजेट ठेवलेलं ना त्याच्या बाहेरच गेला आहे. त्यामुळे घर बांधताना कधीच बजेटनुसार त्याच्यापेक्षा जास्तच होतं आपलं. त्यामुळे कधी पण घर बांधताना थोडे एक्स्ट्रा पैसे ठेवावेच लागतात आपल्याला. तर मस्त असं घर झालं आहे माझं. आणि आता आम्ही संध्याकाळी जाणार आहोत पूजेला. तर ते लग्न झालं, त्यांची पूजा होती दुसऱ्या दिवशी, पूजेला आलो आहे आम्ही. आणि गावाला बघा किती मोठी जागा असली ना तर ती पण कमीच वाटते आपल्याला, कारण की लोकच एवढे असतात. मुंबईला काय नेमकीच लोकं येतात, एका घरातून एक जण दोघं जण एवढीच येतात, पण गावाला पूर्ण परिवार असतो गावाला. त्यामुळे गावाला घरात एकदम गजबजलेलं घर आहे बघा पूजेचं. किती उभं राहायला जागा नव्हती आम्हाला. पुढे गेलो पुढच्या अंगणात पण तिथे पण बघा किती लहान मुलं, हे आजोबा बघा एकदम आवडीने येतात प्रत्येकाच्या घरी. खरंच खूप छान वाटतं, त्यांना जास्त बोलवावं पण लागत नाही. खरंच गावची माणसं खूप छान असतात. आणि हे बघा आमचा कोको पण आला आहे. आम्ही जाऊ तिकडे त्याला घेऊनच जातो, एकट्याला सोडत नाही कुठे. हा घरात कोण असेल तर ठेवून जातो, पण दोघंही जात असेल तर त्याला घेऊनच जातो. आणि मस्त अशी आरती चालू आहे आता. आणि आपण बोलतो ना ते खरं आहे, माणसांपेक्षा प्राण्यांना खूप समज असते. त्याला एकदाच सांगितलं ना की गप्प बस, पूजा वगैरे चालू आहे काय, लगेच शांत बसतो. खूप हुशार असतात प्राणी. तर आता मस्त आमचं असं द दर्शन झालं आहे आणि मी पण आता दर्शन घेते. तर देवांना देवाला सांगते, देवा सगळ्यांकडं असंच लक्ष ठेव, सगळ्यांची काळजी घ्या, सगळ्यांच्या पाठीमागे उभे राहा, सगळ्यांना मस्त आरोग्य द्या. तर दर्शन झाल्यानंतर मी आरती घेणार आहे देवाची आणि तुम्हाला पण आरती भेटू दे देवाची. तुमच्या सर्वांचं खूप चांगलं होऊ दे. देवाने आशीर्वाद दिला आहे, फुल पाडलं देवाने, सगळ्यांनी नोटीस केलंच असेल. आणि मस्त अशी मी आरती घेऊन माझ्या कोकोला पण आरती दिली आहे. आणि मस्त असं जेवणाच्या पंक्ती पडल्यात. आणि गावाला जास्त करून हेच असतं. <laughs> तुम्ही बोला ताईसारखी जेवणाचंच दाखवते, पण काय करणार, तुम्हाला सांगायला पाहिजे ना, व्हिडिओ दाखवलं पाहिजे का बघा ह्या टायमाला जेवायला बसलो आम्ही. आणि जेवण वगैरे मस्त आराम चालू आहे आता आमचा. आणि ही भांडी पण बघा, तीन चार दिवस खूप साथ दिली या भांड्यांनी आणि आता ते पण आराम करतायत. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर खरंच माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.